म्हणजे कवा कवा लाज येते का जे सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आहे, त्याच्यावर एक बाई आरोप करते का तुम्ही माझ्यावर लैंगिक अत्याचार केले. मग हे प्रकरण गायब होते आणि पदावर राहते आणि तोच माणूस राम मंदिर, राफेलचे निर्णय देते आणि त्याच माणसाले सत्तेत असणारी सरकार राज्यसभेचं सदस्यत्व देते. हे सरासर असंवैधानिक आहे. अरे, तुमच्या पदाची गरिमा काय? तुम्ही सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस होते. माझ्यापाशी एवढ्या स्टोऱ्या आहेत ना यायच्या, एवढ्या स्टोऱ्या आहेत का मी सांगत बसलो तर वेळ कमी पडेल. मी तीन पुस्तक तर या मोदीच्या कार्यकाळावर लिहू शकतो. एवढे बदमाशपणा यानं कारभार केले आहे. लयच म्हणजे म्या आजपर्यंत म्या मोदीले मतदान दिलं 14ले, म्हणलं सालं चांगलं करण काहीतरी. हे नोटाबंदी केली ना माया मत, म्हणलं हे काही खरं नाही. म्हणून या देशात जे जे काही होऊन राहिलं, एवढे पनोती आहे मी तिथं साला मंगलयानच्या तिथं गेलं, ते चंद्रावर नाही उतरलं. ते चंद्रयानच्या तिथं गेलं, चंद्रावर नाही उतरलं. फायनल पाहायला गेलं, फायनल साली हारली. कामच तसं आहे. म्हणून आणि मी पुन्हा एका तुमच्या भूमीत आलो आहे. बाजूले सांगोला मतदारसंघ आहे, तिथं शेतकरी कामगार पक्षाचे गणपतराव देशमुख, मी MPSCचा अभ्यास करायला लागलो, त्याने पाहत होतो. आपला साधा पेहराव, एकमेव आमदार दिसला ST महामंडळानं प्रवास करणारा. आणि आजही त्या ST महामंडळाच्या लाल परीत एका सीटच्या बाजूला लिहून राहते आमदारासाठी राखीव, एकही नाही बसत. फक्त एकच आमदार होता, त्यांचे दोन नातू इथं आहे, एक तिकडं आहे. म्हणजे आता फॉर्च्युनर 55 लाखाच्या गाडी फिरते आमदार. त्याचा अगोदर तो उत्पन्न पाहायचं आणि 5 वर्षाचा तो ॲफिडेविट सादर करते दुसऱ्या वर्षी, तवाचं उत्पन्न पाहायचं. आणि पाहायचं मग कसा रप्प रप्प वाढलाय ग्राफ 5 वर्षात त्याच्या प्रॉपर्टीचा, तुम्हाला दिसून पडत. म्हणून या देशात काही बदल करायचे आहे तर ते पॉलिसीमध्ये जाऊन करता येते. पॉलिसी मेकिंगमध्ये आपले पोरं गेले पाहिजे, गोरगरीब कष्टकऱ्याचे, कामगाराचे पोरं गेले पाहिजे, एवढंच मी सांगेन. बराच वेळ तुमचा घेतला. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या पाहिजे शेतकऱ्यासाठी.
स्वामीनाथन यांनी भारतात हरित क्रांती आणली. या भारतातल्या लोकांना खाले अन्न नाही भेटे. 1966ले दुष्काळ पडला होता तर 2.5 लाख लोक उपासमारीनं मेले होते. आज आपण ताटात उष्ट अन्न टाकतो, टाकतो का नाही? तर त्या माणसानं, स्वामीनाथन आयोगानं सांगितलं का हे शेतकऱ्याला अजून नाही माहिती का स्वामीनाथन, त्याला माहित आहे ना, ना स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या पाहिजे. राहुल गांधी म्हणते ना, मग लागू झाल्या पाहिजे. हा, अजून म्हणते बाकीचे लोक, अरे पण आहे का? जेव्हा तुमचे हमी भाव ठरवते, MSP ठरवते, मिनिमम सपोर्ट प्राइस, तुमच्या मालाचे भाव. बरं, या देशात असा कायदा नाही, हमी भाव सरकार देते, पण हमी भावापेक्षा जर कमी भाव शेतमालाचे झाले तर त्याच्यावर का नाही, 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 ते गेले तर गेले, मसनात जातो तिकडं. अरे शेतकऱ्याचे भाव जर हमी भावापेक्षा पडले, नाही पडले तर म्हणते नाफेड घेईन. अबे पण नाफेड किती घेईन? आता मी बीडहून आलो सकाळी, बीडले माझ्या मुक्काम होता, एक व्हिडिओ घेतला मी लहानसा. देवेंद्र फडणवीस इथून 3-4 वर्षाच्या अगोदर मुख्यमंत्री होता, तुरीचे भाव पडले होते. आता 2-3 वर्षाच्या अगोदरची गोष्ट आहे, हो, 2017-18ची, तुरीचे भाव पडले होते. मग माया बापानं नाफेडले नंबर लावला, तर नाफेडनं तुरीची खरेदी केल्या आणि मग हात वरतं, एवढ्या शेतकऱ्याच्या नाही खरेदी करू शकत हमी भाव, हात वरतं केले. आणि का म्हणते माहिती आहे का देवेंद्र फडणवीस? म्हणते तुरी खरेदी करासाठी नाफेडपाशी बारदाना नाही आहे. अबे चोट्या सिमेंटच्या रोडवर ट्रक येऊन राहिला ना, तो कुठून येऊन राहिला? आत्ता पाहून आलो बीडले, ट्रकनं बारदाना उतरला, आतून आहे. म्हणजे हे कारण असे खतरनाक देते का आपण म्हणजे विश्वास. मग म्हणते कराळे मास्तर बोलला म्हणते साला, असा बोलते तसा बोलते. मग आता बोलणार नाही का जी? आणि म्हणून स्वामीनाथन आयोगानं का सांगितलं? तर स्वामीनाथन आयोगानं सांगितलं का शेतकरी त्याच्या बायकोले घेऊन वावरात काम करते, शेतात काम करते, त्याच्या घरचे दोन माणसं अजून काम करते, त्याचा वर्षभराचा पगार तुम्ही पीक रेट ठरवताना घेत नाही, ते घ्या. तो धरायला लावला. शेतकऱ्याच्या कामाचे दिवस नाही पकडे. मग पुन्हा काय सांगितलं स्वामीनाथनना? स्वामीनाथन म्हणते का जसं कंपनीमध्ये एखादी मशीन वापरली तर तिचे बेरिंग जाते. तुम्ही गाडी घ्या, गाडी घेतल्यावर या वर्षी पहिल्याच वर्षी 90 टक्क्याचा इन्शुरन्स काढते, 100चा नाही काढत. 10 लाखाची गाडी असेल तर 10 लाखाचा इन्शुरन्स नाही निघत, 9 लाखाचाच निघते. काहून 9 लाखाचा? शोरूमच्या बाहेर पडली का घसारा घसला, 10% डिप्रिशिएशन व्हॅल्यू आहे.
मग गाडीचे चाकं झिजते, गाडीचं इंजन झिजते, मग ते दुरुस्त करायला, सर्व्हिसिंग करायला पैसे लागते. मग काका शेतातून पीक काढता तर शेतकरी पीक काढल्यावर एकरी 4 टाल्या शेणखत टाकते, त्याची भरपाई काढासाठी पुढच्या वर्षी त्याचे पैसे हमीभाव ठरवताना धरे नाही. जसं भाड्याच्या घरात राहता आणि भाड्याच्या घरात एखादं प्रोडक्ट डेव्हलप करत आहे, त्याचे पैसे धरता ना तुम्ही त्याच्यात. स्वामीनाथन आयोग म्हणते शेतीचे जे सुपीकता घटते त्याच्यासाठी शेणखत टाकते, त्याचे पैसे पकडा, ते हमी भावात आले पाहिजे. मग अजून काय सांगितलं स्वामीनाथन आयोगानं, समजा माझ्याकडे शेती नाही आहे आणि मी एखाद्याचं 10 एकर वावर केलं ठेक्यानं, भाड्यानं केलं, तर तो माझ्याकडून 2 लाख रुपये भाडं घेते, त्याचे पैसे नाही पकडत. कमिशन त्याचे पैसे हमीभाव ठरवताना पकडत नाही. स्वामीनाथन आयोग म्हणते ते पकडा शेताचं भाडं रक्कम म्हणून. त्याच्यामुळे स्वामीनाथन आयोगाच्या जर शिफारशी लागू झाल्या तर रक्कम शेतीमालाचे भाव वाढवले आणि हे लागू आले पाहिजे. याच्यासाठी आपली भरभक्कम संख्या तिथं असायला पाहिजे होती, पण थोडशानं नियम चुकला. पण आपण समोर द्यायला पाहू, कवाय गणलू शकते हे असं असं मडकं आहे ते, ठीक आहे. कवा त्याच्या खालचे दोन गोटे सरकले, एक आंध्र प्रदेश आणि एक बिहार, ते कवा बी सरकू शकते, ते कोणाचंच नाही, तर ते कवाही गणलू शकते आणि ते गोटे आपल्या मडक्याला येऊ शकते. त्याच्यामुळे त्याची काही तुम्ही टेन्शन घेऊ नका. म्हणून येणारा काळ चांगला येईल या आशावादानं आपण काम करू. शेतकरी कामगार पक्षाच्या या वर्धापन दिनी मी शेतकरी कामगार पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, पक्षाला शुभेच्छा देतो. येणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार या पक्षाचे महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून येवो, ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे प्रदेश प्रवक्ता म्हणून शुभेच्छा देतो. आणि मला इथे आमंत्रित केलं जयंत पाटील साहेबांनी आणि त्यांच्या OSDनी माझा फॉलोअप घेतला, निघाले का नाही निघाले, त्याला वाटले का ह्या येते का नाही एवढ्या दुरून. पण म्हटलं राज्यस्तरीय अधिवेशन आहे, गेलं पाहिजे. शेतकरी असणार आहे, माझ्या बाप तिथं असणार आहे, जो एका दाण्याचे हजारो दाणे करून या देशातील जनतेच्या मुखात घास भरवते, त्याचं हे अधिवेशन आहे. म्हणून मी एवढ्या लांब आलो आणि या तमाम शेतकरी आणि कामगार मायबापांना नमस्कार करतो आणि थांबतो. लाल सलाम, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगितलं माहित आहे का राज्यघटनेत का सरकारनं लोकांच्या कल्याणासाठी आणि हितासाठी कसे कायदे करावे याच्यासाठी देशाच्या संविधानात तरतूद केली आहे. मग काँग्रेसनं कायदे केले का हे जे फॉरेस्टची लँड आहे हे आदिवाशांची आहे, त्यांना द्या. याच्यासाठी जयराम रमेश जेव्हा भारताचे वनमंत्री होते तेव्हा त्यांनी भारतामध्ये वन हक्क अधिनियम केला आणि जो कोणी फॉरेस्टची जमीन आदिवासी माणूस 6 वर्ष 2006च्या अगोदर कसत असन तर त्याच्या नावावर ते जमीन करून भेटन असा कायदा काँग्रेसनं केला. याले म्हणते लोकांच्या हक्काचा कायदा. आणि त्याचं पहिलं गाव लेखामेंढा गडचिरोली जिल्ह्यात आहे. जयराम रमेश स्वतः तिथं गेले होते. ह्या चोट्यानं शेतकरी विरोधी 3 कायदे केले. यायनं कामगार कायद्यात बदल केले. बरं ते तर सोडा, एक शेतकऱ्याचा हिताचा मोठा कायदा केला होता, शेती अधिग्रहण. 1894 इंग्रजांनी एक कायदा केला होता, शेतकरी अधिग्रहण अधिनियम. आता त्या कायदा म्हणते का शेतकऱ्याची जमीन जर धरणासाठी एखादी कंपनी उभी करायला अधिग्रहित केली तर रेडी रेकनर दराच्या प्रमाणे दर देण्यात येईल. पण शेतकऱ्याचा पोटाचा जो काही आसरा असते तोच चालला जाते, त्यांना कुठून जगाचं. म्हणून एक जयराम रमेश तेव्हा भारताचे ग्रामविकास मंत्री होते तेव्हा त्यांनी एक कायद्याचा ड्राफ्ट बनवला. त्या कायद्याचं नाव होतं शेती अधिग्रहण व पुनर्वसन कायदा. आणि तो कायदा म्हणते का तुमची जमीन जर समजा समृद्धीत गेली किंवा अजून कोणत्या ह्याच्यात गेली, रोडमध्ये गेली तर तुम्हाला वावर कोरडवाहू असेल तर 4 पट रेट भेटल, बागायती असेल तर 8 पट असेल आणि बगीचा असेल तर 10 पट रेट भेटल. सरकारनं जर जमीन 75% लोकांनी मागणी केली का या कंपनीत आम्हाला 25% शेअर होल्डिंग पाहिजे तर द्या लागेल. 5 वर्षात जमीन वापरली नाही तर शेतकऱ्याला परत द्या लागेल. ह्या पठ्ठ्यानं आल्याबरोबर या कायद्यात दुरुस्ती केली आणि का केलं माहित आहे का? शेतकऱ्याची जमीन जर आम्ही 5 वर्ष वापरली नाही तर वापस भेटणार नाही, कारण मुक्या आणायला मोठं करायचं होतं ना. अबे मुक्या आणायला मोठं करायचं आहे ना, मुक्या आण्या ओळखता का नाही तुम्ही? हा कसा शेकून राहिला विचार ना, गरम फडकं घेऊन लग्न त्याच्या पोट्याचं, वसुली तुमच्याकडून, अन्नाचे पैसे काढले बंदे, 200 रिचार्ज वाढवलं ना, घ्या ना शेकून. मोनोपॉली जर झाली एखाद्या कंपनीची, इथून 5 वर्षाच्या अगोदर 3 पाईप टाकले जमिनीतून, पाहिले का? निळ्या रंगाचा, केशरी रंगाचा आणि पिवळ्या रंगाचा. कोणाचे होय? मुक्याचे होय, रिलायन्स टेलिकम्युनिकेशनचे. भारत सरकारकडून ॲग्रीमेंट करून घेतलं. एक लाईन स्पेशल रिलायन्सची आहे फायबर ऑप्टिकची, एक लाईन सरकारची आहे आणि एक लाईन प्रायव्हेट लोकांसाठी आहे. हे जे 5G आलं ना तुमच्यापाशी, हे पाईप बनवायची कंपनी त्याचीच आहे, कारण ते पेट्रोलियम त्याचा सब सबस्टन्स आहे आणि तो रिलायन्स पेट्रोकेमिकलमध्ये तयार होते.
आणि म्हणून मग BSNL कमी केलं, खतम केलं, एअरटेल, वोडाफोन खतम. मग आता एकच राहिला, घ्या शेकून. आता लाईन बी तशीच होणार आहे. मीटर येणार आहे, मीटर. रिचार्ज मारा, लाईन चालू. रिचार्ज संपलं, द्या ना मोदीले मत. घ्या शेकून चांगली. हे समजून घ्या का हे कसं कसं आपल्याला भोंदू बनवत आहे. आणि यायनं आता महाराष्ट्र सरकारनं बाहेर देशात जे पोरं आपले स्कॉलरशिपवर शिकायला जाते, यायच्या क्रायटेरियात बदल केले. ह्या पट्ट्यानं काय केलं माहित आहे का? आता म्हणते ग्रॅज्युएशनमध्ये 75% भेटन त्याला आम्ही फॉरेनले पाठवू. सरसकट खर्च पहिले शासन उचलत होता त्या पोट्याचा. आता म्हणते तो पोस्ट ग्रॅज्युएशन करायला जाईल त्याला 30 लाख देऊ आणि PhD करायला जाईल 40 लाख देऊ. त्याचा जर खर्च तिथं 60 लाख असेल तर वरचे पैसे तू पाहत बस. म्हणजे हे तुम्हाला नाही माहीत, हे वाचन केल्यानं माहीत पडते म्हणून तुम्हाला सांगून राहिलो मी. इतकं बदमाश आहे, बारीक मध्ये करते, तुम्हाला माहीत बी पडू देत नाही. आणि तुम्ही जर विरोध केला नाही तर लागू होऊन जाते ते. इकडं 75,000ची महाराष्ट्रात भरती काढली, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती. आणि पॅरललमध्ये एक GR काढला होता यायनं. का काढला होता माहित आहे का? का या महाराष्ट्रामध्ये 238 वेगवेगळ्या गव्हर्नमेंट सेक्टरच्या क्लास 2च्या नोकऱ्या ह्या प्रायव्हेटायझेशन 11 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टवर भरण्यात येईल. कोणाचंच लक्ष नाही. हे चेक करत राहते का विरोध होत आहे का? कोणाच विरोध नाही केला. माझ्या लक्षात आलं, म्या वर्धेत मोर्चा काढला, जवळपास 5,000 पोट्टे होते. मोर्चाला आगुटलं नाही सरकार, मग 6 दिवस धरणे आंदोलन केलं तरी आगुटलं नाही. मग तर मी होय, मी काय सुस्ती करतो, माझ्या डोक्यात लय अलग अलग विचार येत राहते. मग म्या पोट्याले घेतलं माझ्या क्लासच्या आणि डायरेक्ट दुकान टाकलं मोदी चायवाला आणि स्टॉलच लावला, बेरोजगार पकोडा सेंटर. ते म्हणे ना पकोडा तयार, टाक बोर्ड लावला बेरोजगार पकोडा सेंटर आणि रिकाम टेकडा चिवडेवाला. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाले. बंद्या महाराष्ट्रात आंदोलन झालं, महाराष्ट्रभर आंदोलन पेटलं. ह्या देवेंद्र बापूले 8 दिवसात GR मागं घ्यायला लागला. आमच्या इकडे जंगली जनावर आहे, रोई, डुकरं, हरणं, एवढा त्रास आहे. मला कवा कवा विचार येते का हे रानडुकरं पकडाव, एका ट्रकात भराव आणि नागपूरले अधिवेशन असल्यावर गेट समोर गाडी न्या आणि द्या फोडून, जा तुझ्या मायने तिकडं. एखाद्याला एक खाल्लं पाहिजे म्हणा त्या मंत्र्याने.
माझ्या डोक्यात लय अलग अलग आयडिया येत राहते. हो, हे काय हे सांगितलं मी आता, नाही तर मी सोमवारमध्ये करणारच होतो. हो, असे ऐकत नाही ना ते, प्रेमानं सांगितल्यावर ऐकतच नाही. माजून करा, चमडी जाड आली आहे साल्याची खाऊ खाऊ. म्हणून कायदे कसे असायला पाहिजे, तर कायदे हे लोकांच्या हिताचे करायला पाहिजे असं देशाचं संविधान सांगते. आणि जातीनिहाय जनगणनेची मागणी करते. या देशात ढोरं मोजल्या जाते, डुकरं मोजल्या जाते, गधे मोजल्या जाते, वाघ मोजल्या जाते, हत्ती मोजल्या जाते, पण तुम्हाला मोजल्या जाणार नाही. हा, नाही नाही नाही, तुम्ही नाही मोजल्या जाणार. 21ली जनगणना व्हायला पाहिजे होती, कोरोना होतं मान्य होतं. 3 वर्ष झाले कोरोना जाऊन, पठ्ठ्यानं केली का? नाही. आणि जातीनिहाय जनगणना, आमची संख्या किती आहे सांग साल्या, तर म्हणते तुम्हाला मोजल्या जाणार नाही. मग हे काँग्रेसनं पहिलेच करावं लागत होतं, आता उरावर आलं तर हे आता स्वतः मागणी करून राहिली. बरं झालं, देर आहे दुरुस्त आहे. मी पक्षात जाताना पवार साहेबांना सांगून आलो आहे, हे माया बोलण्यावर बंधन आणायचे नाही साहेब, जे आहे ते खरं आहे. जयंत पाटलाला बी सांगितलं, हे जयंत पाटील नाही, ते दुसरेवाले आमच्या पक्षाचे. हो, बा म्हणलं एवढं कान ठेव जा, माय परखड माणूस म्हणून भले एवढं संवैधानिक अधिकार देजा का टीका करता आली पाहिजे चुकलं तर. तर त्यांनी तो दिला म्हणजे तुम्ही तुमचं मत आणि जे आहे ते खरं आहे, नाही तर मला यायला जेलमध्ये टाकलं असतं ना जी. किती व्हिडिओ घेतले जी म्या यायच्या विरोधात. मी पाहून राहिलो का एखादी ईडी बिडी माया उरावर याव, एखादी ईडीची धाड माया उरावर पडाव माया घरी, आणि माया घरी जर ईडीची धाड पडली तर भेटन बी काजी फाटकी भोगदाडवाली अंडरवेअर भेटन त्याला. ही स्कीम आणली. या देशात शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब, रिक्षावाला, ऑटोवाल्याचं पोरग इंडियन आर्मीची तयारी करते. या देशाच्या बॉर्डर सिक्युरिटीचं काम या देशाच्या शेतकऱ्याचं, गोरगरिबाचं पोरग करते. त्याचे पोरं फॉरेनले शिकायले आहे. आपले पोरं जाते इंडियन आर्मी, 10वीची परीक्षा पास झालं का दिवस रात्र एक करते. आपलं पोरग जर शहीद झालं तर त्याला तिरंग्यात लिपटून आणत होतं, त्याला मानवंदना दिल्या जात होती, त्याला पेन्शनची सुविधा होती, त्याला कॅन्टीनची सुविधा होती. ह्या चोट्यानं का केलं माहिती आहे का? 4 वर्षाचा बॉन्ड, 19व्या वर्षी लाद आणि 23व्या वर्षी रिटायर्ड होईल. लग्नाच्या वयात रिटायर्ड करणारा एकमेव पंतप्रधान भारताला भेटला. पोट्ट 23व्या वर्षी रिटायर्ड होईल आपलं, आणि ते वेपनचं ट्रेनिंग घेऊन येईल आणि बेरोजगार होईल. तो देशासाठी घातक आहे समोर, हे लक्षात ठेवता.
हे तुम्हाला नाही समजायला येऊन राहिलं, पण मी त्या क्षेत्रात आहे म्हणून मला समजून राहिलं का वेपनचं ट्रेनिंग घेऊन येणारा माणूस बेरोजगार झाल्यावर देशासाठी किती घातक होऊ शकतो, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि जर 23व्या वर्षी ते पोट्ट बेरोजगार झालं, त्याचा बाप पोरीच्या सामाजिक परिस्थिती पहा कशी बदलल. पोरीचा बाप, पोराचा बाप चाल म्हणून ते लग्न करून घेतो, पोरीच्या घरी घेऊन जातो तुले. का सांगा पोरीच्या बापाले, "He is my son, he is a ex retired officer." त्याच्या ढुंगणात लात मारन त्याचा पोरीचा बाप. ठेवान का टाक्या तुम्ही द्याल का तुमची पोरगी रिटायर झालेल्या आर्मी मॅनले?